तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जागतिक व्यापार युद्धाला तोंड फुटले. अमेरिकेने भारतावर लादले सत्तावीस टक्के प्रतिपूर्ती शुल्क. श्रीलंका, म्यानमारलाही फटका बसणार. जग मंदीच्या खाईत जाण्याची भीती. वक्फ सुधारणा विधेयक राज्यसभेतही मंजूर. वादळी चर्चेनंतर एकशे सोळा सदस्य विधेयकाच्या बाजूने तर चौऱ्याहत्तर जणांचे मतदान विरोधात. अजित पवारांकडील फायली वाया एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांकडे जाणार. मुख्य सचिव सौनिक यांच्याकडून शासकीय आदेश जारी. भारतात आठ पॉईंट बहात्तर लाख वक्फ मालमत्ता विधेयकावरून राज्यसभेतही सत्ताधारी व विरोधक आमनेसामने. राज्यात पुरुष हक्क आयोगाची स्थापना करा, तृप्ती देसाई यांची मागणी. पुरुषांवर अन्याय वाढल्याची बाब चिंताजनक. दोन दिवसांपूर्वी राज्याच्या विविध भागात पुरुषांवर अन्याय झाल्याच्या घटना समोर आल्यात. अशा दुर्दैवी घटनांमुळे सामाजिक स्वास्थ्य आणि कौटुंबिक व्यवस्था बिघडण्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. बिश्नोई टोळी सलमानच्या मागावर. अंधेरीत पाच जणांना अटक, सात पिस्तूल व एकवीस जिवंत काडतुसे जप्त. मुंबईवर ड्रोन हल्ल्याचा धोका, सुरक्षेला आव्हान. व्ही व्ही I P निशाण्यावर वक्फ विधेयकाच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क. नवीन महाबळेश्वरमधील सदुसष्ट गावे इकोसेन्सिटिव्ह. नव्याने दोनशे चौऱ्याण्णव गावांसाठी एम एस आर डी सीची नियुक्ती. साताऱ्यात I T पार्कसाठी हालचाली सुरू. बेचाळीस हेक्टर जमीन देण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संपत्तीचा तपशील जाहीर करणार. तीस न्यायमूर्तींनी न्यायालयात केली माहिती सादर. बीडप्रमाणेच माझ्या बाबतीतही कट रचला, पण मी वाचलो. मोबाईलमध्ये आजही पुरावे, मंत्री जयकुमार गोरेंचा गौप्यस्फोट. वक्फच्या जमिनींवर भाजपचा डोळा, उद्धव ठाकरे यांचा आरोप. भाजप नेत्यांची भाषणे जिनांनाही लाजवणारी, तर ठाकरेंचे कृत्य मान खाली घालवायला लावणारे. वक्फ प्रकरणी भूमिकेवरून एकनाथ शिंदे यांचा पलटवार. आता गाळ, माती, मुरुम, दगड मिळणार विनामूल्य. महाराष्ट्र सरकारचा मोठा निर्णय. चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली घोषणा. शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले आणि बंधाऱ्यामधून निघणारा गाळ, माती, मुरुम, दगड आता विनामूल्य मिळणार आहेत. राज्यामध्ये कैद्यांची संख्या वाढली. सुरक्षेसाठी मनुष्यबळाची वानवा. सुरक्षा रक्षकांची दोन हजार तीनशे शहाऐंशी पदे रिक्त. कारागृहांची समस्या गंभीर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.